नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज सिंगल लाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे डेली यूजसाठी. पण सिंगल लाईनचा जे आहे बे मंगळसूत्र ते खूप सुंदर आणि एकदम नाजूक बनवणार आहे आज. तर हे बघा, इथे मी काळे मणी घेतलेले आहे, ते मीडियम साईजचे गोल्डन स्क्रू एक वाटी आणि बा साईडने टाकण्यासाठी हे गोल्डन मणी आणि सोनेरी कलरचे मणी. हे बघा, इथे मी धागा घेतलेला आहे आणि आता आपल्याला सुरुवातीला छोट्या साईजचा मणी टाकायचा आहे, त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे. आणि हे बघा, इथे मी काळा मणी घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सोनेरी कलरचा मणी, काळा मणी, सोनेरी असे मागच्या साईडला आपल्याला थोडीशी मणी टाकून घ्यायची आहेत आणि मग डिझाईन बनवायला चालू करायची आहे. तर हे बघा, इथे मी लास्टला इथे हा सोनेरी कलरचा बारीक मणी घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला गोल्डन मणी टाकायचा आहे, सोनेरी आणि दोन काळे मणी टाकलेले आहेत मी. हे बघा, मागे पुढे सोनेरी आणि मध्ये दोन काळे, त्यांच्यानंतर एक गोल्डन, परत हे तीन सोनेरी आणि दोन काळे मणी असे टाकायचे आहेत मागे पुढे ह्या सोनेरी मण्यांमध्ये. गोल्डन मणी, हे बघा, हे तीन मणी टाकायचे आहेत साईडने. त्यानंतर परत गोल्डन मणी आणि हे तीन मणी, दोन काळे आणि तीन सोनेरी असे मणी टाकून घ्यायचे आहेत. तर आता हे मी एका साईडने अकरा मणी टाकलेले आहेत वाटीचं पकडून. हे बघा, इथपर्यंत हे अकरा मणी टाकलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. आणि तुम्हाला इथे हे मणी नाही पाहिजे असतील तर तुम्ही पूर्ण अशी डिझाईन लास्टपर्यंत बनवू शकता. आता आपल्याला टाकायची आहे मंगळसूत्राची वाटी. इथे मी एकच वाटी टाकणार आहे. जसं मणी असतील म्हणजे नाजूक डिझाईन असेल तर वाट्या पण आपल्याला बघून घ्यायच्या आहेत छोटी मोठी. त्यानंतर आपल्याला ह्या साईडने गोल्डन मणी टाकायचं आहे अशा पद्धतीने येईल. आणि परत हे दो दोन काळे मणी टाकायचे आहे ती साईडने. त्यानंतर गोल्डन मणी टाकायचं आहे, दोन काळे गोल्डन.
अशा सिंगल लाईनिंगच्या भरपूर मी डिझाईन बनवलेल्या आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारे मी व्हिडिओ बनवलेले आहेत, खूप छान छान डिझाईन बनवलेले आहे. ती व्हिडिओमध्ये जाऊन प्रत्येक डिझाईन तुम्ही बघू शकता. खूप सुंदर सुंदर डिझाईन बनवलेले आहेत. तर आता आपल्याला हे बघा, इथे मी लास्टला मणी वाहून घेतलेले आहेत. जेवढे मी त्या साईडला सुरुवातीला वावले आहेत तेवढेच मी इथे बरोबर करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला स्क्रू टाकायचा आहे आणि स्क्रू टाकल्यानंतर परत आपल्याला एक मणी टाकूनच घ्यायचा आहे छोटा, कारण हा नुसतं सिंगल पदर आहे त्याच्यामुळे गाठ छोटी बसते त्याची. आणि आता आपल्याला इथे चार ते पाच गाठी मारून घ्यायच्या आहे ती व्यवस्थित. हे बघा, खूप कमी वेळेत आणि खूप कमी खर्चात हे डिझाईन बनवलेले आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.